आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपण 40 वर्षाचे आहात का? असाल तर हे चित्र नक्कीच आपणास जुन्या आठवणी ताज्या करून देणार आहे. जमाना कितीही बदलला, डिजिटल झाला तरी हे लाकडी साहित्याचे चित्र बदलण्याची सुतरामही शक्यता नाही. लाकडी खेळणी, घरातील वस्तू, साहित्य, स्वयंपाकघरातील साहित्य हे फक्त जालन्यातच मिळतं आणि ते आनंदी स्वामी महाराज यांच्या यात्रेनिमित्तच मिळतं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भरलेल्या या यात्रेत आपण पाहताय हे सर्व लाकडी साहित्याची दुकाने. जालना शहराच्या मध्यवस्तीत आनंदी स्वामी यांच्या नावाने एक आनंदी स्वामी गल्ली देखील आहे, जी सर्व परिचित आहे. आणि या गल्लीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या 2-3 दिवस अगोदर आणि नंतर इथे मोठ्या प्रमाणात लाकडी साहित्यांची विक्री होते. हेच या यात्रेचं महत्त्व म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. बालपणाची आठवण करून देणारा पांगुळगाडा, बैलांअभावी आपल्यालाच बैल बनवणारी बैलगाडी, बाहुल्यांना झोपण्यासाठी छोटासा पलंग, खेळण्यातील छोटा स्टूल हे साहित्य पाहून तुमचं बालपण नाही आठवलं तरच मात्र नवल बरं का. वर्षभरात जेवढा व्यवसाय होत नाही तेवढा व्यवसाय या 2 दिवसांमध्ये होतो. शहरातील बरवार समाजाची मंडळी हे साहित्य तयार करतात आणि अगदी घरातल्या लहान मुलापासून ते वयस्कर महिला देखील या ठिकाणी दुकान थाटून बसतात. आता हेच पहा ना, या काकूंनी आज ठरवलंच आहे, पिशवी फाटली तरी चालेल, परंतु उद्या विठ्ठलाला नव्या कोऱ्या पाटावरच उभी करेल. माऊली, या यात्रेचे हेच तर महत्त्व आहे. वर्षभर उपजीविका भागवण्याची क्षमता या एका यात्रेत आहे. पाट, पोळपाट, लोटाळणे, खेळणी अशी सुंदर सुंदर दुर्मिळ होत जाणारी लाकडी साहित्य आणि खेळणी यासाठीच या यात्रेचं महत्त्व आहे आणि ते फक्त इथेच पाहायला मिळेल. तर आपणही या आणि खरेदी करा. या खरेदीसोबत आपल्या जुन्या आठवणींचा ठेवाही जपा. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.